नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज प्रभाकर केसरी भव्य दिव्य मैदान गुरसाळे फाटीला संपन्न झाले आणि त्या मैदानामध्ये सर्व फायनलचे मानकरी ठरल्या बैलांचे प्रथम हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचे कारण म्हणजे सेमी 1मध्ये अटीतटीची चुरस झाली आणि त्या सेमीकडे सर्वांचे लक्ष होते, कारण त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur होता. मित्रांनो, खूप अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आपल्या बकासूरला हार स्वीकारावी लागली, कारण मित्रांनो हे बैलगाडी क्षेत्र असंच आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक हार आहे एक जीत आहे. त्यामध्ये बकासूरची हार झाली, पण लगेच काही लोकांची चर्चा सुरू झाली की बकासूरचा पैरा कमी पडला किंवा तो नंदी कमी पळाला. तर मित्रांनो, कोणत्या देखील नंदीला नावे ठेवू नका, तो नंदी देखील अतिशय सुंदर पळाला, तो त्याच्या स्पीडनं पळाला, आपला bakasur त्याच्या स्पीडनं पळाला. आणि जी कडेची गाडी होती ती म्हणजे 8181 रायफल आणि बादल, ती देखील अतिशय सुंदर गाडी पळाली आणि तिला स्पीड लागली, त्यामुळे त्या गाडीने विजय प्राप्त केला. आपला bakasur देखील शेवटच्या क्षणापावतर गाडीवर राहिला, यातच सर्वांनी समाधानी व्हा, कारण bakasur पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आपल्या फॅन्सला तो कधीच नाराज करत नाही. गाडी देखील अतिशय सुंदर पळाली. बकासूरचे वासरू होते ते देखील आदतच होते, शेजारची गाडी होती ती देखील आदतच वासरू होते. मित्रांनो, त्या नंदीला कृपया करून कोणी नावे ठेवू नका, कारण तो देखील एक नामवंत बैल आहे, फक्त अंधारात होता. तो बैल म्हणजे नाग्या. मित्रांनो, तो वडकीत हिंदकेसरी मैदानात देखील तो फायनलला राहिलेला बैल होता, कोणाला माहीत नसेल, पण तो बैल वडकीच्या हिंदकेसरी मैदानात फायनलसाठी प्राप्त झाला होता. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्र असंच आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधी हार होणार कधी जीत होणार. पण bakasur पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल, 100% कमबॅक करणार, कारण त्याच्यावर सर्व bakasur फॅन्सचे खूप प्रेम आहे, त्यामुळे कोणी नाराज होऊ नका. धन्यवाद.